आषाढी वारीच्या अचूक नियोजनाबाबत अनेक वारकरी, पालखी प्रमुखांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले.
आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये होणारी घुसखोरी रोखण्यासाठी रांग परिसरामध्ये डबल बॅरिगेटिंग करून व्हीआयपी दर्शनावर बंदी आणून सर्वसामान्य वारकऱ्यांनाच केंद्रबिंदू मानून वारकऱ्यांना लवकरात लवकर दर्शन कसं घेता येईल याचं अचूक नियोजन यंदाच्या वर्षी जिल्हा प्रशासनानं केलं होतं. यंदा पंढरपुरामध्ये स्वच्छता आणि शिस्त आढळल्याची भावना वारकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आणि विशेष म्हणजे काही भक्तांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पत्र पाठवून तर काहींनी व्हिडिओ तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना thank you म्हणत वारीच्या अचूक नियोजनाबाबत त्यांचे आभार मानले आहेत. आषाढी एकादशी निमित्त पंढरीमध्ये आलेल्या वारकरी तसंच पालखी प्रमुखांच्या भावना ऐकून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे भारावून गेले. पंढरीत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांना केवळ वारी दरम्यान सोयी सुविधा न देता आता कायमस्वरूपी दिल्या पाहिजेत आणि त्यासाठी शासनाकडे नियोजनबद्ध आराखडा तयार करून प्रस्ताव पाठवू, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.